अट्टाहास करतो, केलाच पाहिजे. मी त्या माझं त्या दुमत नाही माय बाप, अट्टाहास केलाच पाहिजे. त्यासाठी घरामध्ये धनधान्य होण्यासाठी अट्टाहास व्हावा. एखाद्या वेळी मायबाप दुष्काळामध्ये काहीच नाही पिकवा, आमच्या माता माऊलीला काळजी लागती, आता धान्य संपत आलंय, करायचंय काय? हा, आता बंगला दरव दरवर्षी भरतो, पण आता भरलेला नाही. म्हणजे आमचा अट्टाहास मुलं बाळ होण्यासाठी आहे, आमचा अट्टाहास घरामध्ये धान धन धान्य येण्यासाठी आहे, नवे नवे महाराज गड बंगला गाडी होण्यासाठी आमचा अट्टाहास आहे. चांगली गोष्ट आहे मायबाप, भावकीपेक्षा मोठा बंगला बांधा, काय हरकत नाही, मजल्या मजले चढवा, पण एक दिवस आपल्याला हे सर्व सोडून जायचंय बरं का. हे नुसतं सांगण्यापुरतं नाही मायबाप, व्यवहारासाठी तुम्ही व्यवहाराने करा, तिथं दुमत नाही. म्हणजे आपलं ती, कारण कसं आहे, आपलं ते आपलं, दुसऱ्याचं बी आपलं, म्हणजे कोण त्याला म्हणायचं महाभारत. आणि आपलं ते आपलं नाही, आणि भावाचं बी आपलं नाही, आणि आपलं बी आपलं नाही, त्याला म्हणायचं रामायण. आता तिकडे जात नाही रामायण महाभारतात, कारण आज घराघरात काय सांगायला रामायण नाही महाराज, पण घरात काय विठ्ठल विठ्ठल. तुकोबाराय सांगतात जीवाचा तुमचा आमचा अट्टाहास आहे महाराज. मग सांगा बरं, सारासाठी अट्टाहास आहे का आसारासाठी? वा, महाराज मार्मिक उत्तर दिलं. महाराज आपला अट्टाहास आहे तो आसारासाठी आहे बरं का. कशासाठी आहे? तुमचा आमचा सर्वांचा अट्टाहास महाराज आसारासाठी आहे, आसार. हा, पण सारासाठी आहे का? हा, भगवंत आहे. कारण आमच्या माऊलीने हरिपाठात सांगावा आसार काय आहे?
त्रिगुण आसार निर्गुण के सार, त्रिगुण आसार निर्गुण के सार, हा सारा सार विचार हरिपाठ, हा सारा सारे विचार हरिपाठ, त्रिगुण निर्गुण
अरे माय बाप, हा, हा
त्रिगुण
हा.
त्रिगुण आसार त्रिगुण आसार, त्रिगुण आसार, त्रिगुण आसार निर्गुण सार, त्रिगुण त्रिगुणाचा त्रिगुण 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 आधार
टाळी टाळी टाळी. हा,
त्रिगुण आधार निर्गुण सार सारा सार विचार हरी सारा सार विचार हरी
विश्वमाऊली ज्ञानोबाराय सांगतात, हरिपाठामध्ये सांगतात, लक्ष देऊन ऐका की आम्ही कुणाच्या नादी लागलो मायबाप. माऊली सांगतात त्रिगुण आसार. निर्गुण काय आहे? सार आहे. आणि त्रिगुण काय आहे? आपण कशाच्या नादी लागलोय? आसाराच्या नादी लागलो मायबाप. कारण हा देह सुद्धा तीन गुणातून आहे बरं का, सत्व रज आणि तम. हा, ह्या तीनाची तिन्ही गुणाच्या पलीकडे माझा भगवान परमात्मा आहे मायबाप. आपण ह्यात अडकलेलो आहे मायबाप, ह्यात अडकलेलो आहे. आपली उडी पलीकडे जायलाच हो. हनुमंतरायांनी उडी मारली माहिती, इतरांनी उड्या मारा गेल्या, एक दोन तीन सगळे पाण्यात जाऊन पडायची. पण हनुमंतरायांनी ज्यावेळेस उडी मारली, संत्राने उड्डाण हुंकार वदनी, आपली उडी कुठवर? आपण संसारात उड्या मारतो, मारू नका असं नाही. भावकीपेक्षा संसार मोठा करा, काही हरकत नाही मायबाप. भावकीपेक्षा प्रपंच मोठा करा, काहीच कमी नाही मायबाप. आपली मुलं क्लास क्लासून ऑफिसर बनवा, आनंदाची गोष्ट आहे. पण हे करत असताना एक आपल्याला गोष्ट डोक्यात घ्यायची, समजून घ्यायची मायबाप. आपला हा देह तरी, आमचे सद्गुरू सांगायचे भाऊ, आपला देह तरी आपल्या बरोबर येणार आहे का? येणार आहे? किती देहावरती आपलं प्रेम आहे व? हा, अहो देहाला म्हणून धर्मपत्नी आली, देहाला म्हणून मुलं बाळ आली, देहाला म्हणून आई वडील सासू सासरे नाती गोती कोणामुळे आली? ज्या देहाच्या संबंधाने एवढी आली माय बाप, त्या देहावरती आपलं जरी अतोनात प्रेम असल तरी साधू संत सांगतात हा देह सुद्धा
देह हे काळाचे धन कुबेरा.
अरे बाबा, हा हा.
देह हे काळाचे.